महाराष्ट्रावर एक संकट आलं. अजितदादाचं अकाली जाणं, अख्खा महाराष्ट्र दुःखात, अख्खा महाराष्ट्र रडला. असं होत नाही सहसा, पण हे व्यक्तिमत्व असं होतं, करारी व्यक्तिमत्व, धाडसी व्यक्तिमत्व, एक चैतन्य होतं, सळसळतं व्यक्तिमत्व होतं. त्याचं जाणं असं चुटपुट लावून गेलं आणि त्यांच्या जाण्याने सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं, दादासारखा कष्ट करणारा नेता, कार्यकर्त्यांसाठी कष्ट करणारा नेता मी तर अजून पाहिला नाही. मी 40-50 वर्षे मी पण राजकारण करतो. मी पवारसाहेबांचा जवळचा, पवारसाहेबांच्या घरात मी कॉलेजपासून आम्ही बरोबर, आणि पवारसाहेबांचं राजकारण मी जवळून पाहिलं. पहिल्यांदा निवडून आले, मान्यवर सगळ्यांना पाडून आले निवडून. त्यांना तिकीट देताना यशवंतरावजी म्हणाले होते, नाही, निवडून आल्यानंतर यशवंतरावजींनी प्रतिक्रिया देताना सांगितले, तरुणांनी तरुणासाठी निवडलेला तरुण नेता, अशी त्यावेळेला पवारसाहेबांची ख्याती होती. आणि पवारसाहेबांची काम करण्याची एक स्टाईल वेगळीच होती. शांतपणाने ऐकून घेणे आणि त्यांना राग यायचा नाही कधी पवारसाहेबांना. अजितदादाचं कसं आहे, अजितदादांच्या समोर खरं बोलायचं, लवाडीने बोलला तर अजितदादा बरोबर ओळखायचे. अधिकारी लवाडीने बोलायला लागला की सांगायचं, तुम्ही शांतपणा करू नका, मी सांगतो ते बरोबर आहे. अजितदादाचा दरारा होता, दराऱ्याने काम करून घ्यायचे आणि काम खरं सांगायचं. एक गोष्ट होती त्यांची वैशिष्ट्य, चुकीचं काम कधी अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं नाही. आयुष्यात त्यांनी चुकीचं काम केलं नाही. त्यांच्यावर अनेक आरोप झाले पण ते डगमगले नाहीत. एवढे आरोप झाल्यानंतर BJPवाल्यांनी एवढे आरोप केले, 70,000 कोटीचा घोटाळा आहे, नमकन तमकन, पण त्यांची हिंमत नाही झाली ना, कर ना केस करा ना, सगळ्यांना सगळ्यांच्यावर केस करता, त्यांच्यावर त्यांचे यांचे एक एक तडपच अलग होती अजितदादांची. पवार साहेबांचं त्यांनी बरोबर फॉलो केलं. राजकारण कसं करायचं हे पवार साहेबांकडनं शिकले ते, आणि ते आत्मसात करणं महत्त्वाचं. मीन्स मी आज मस आपण म्हणतो आमच्या पोराला शिकवलं आणि त्याच्या पोराला शिकवलं, ते शिकून उपयोग नाही, ते आत्मसात करणं महत्त्वाचं आहे. ते आत्मसात करण्यासाठी अजितदादांनी खूप मेहनत घेतली.
पवार साहेबांच्या बरोबर कधीही पवार साहेबांच्या पुढं बोलले नाही ते. पवार साहेबांच्या बरोबर राहून राजकारण सगळं समजून घेऊन, समजून उमजून राजकारण आत्मसात करून त्यांनी काम केलं. त्याच्यामुळं अजित पवारांचा डबल फायदा झाला. एक शरद पवारांचं त्यांना शिक्षण मिळालं आणि दुसरं स्वतःची त्यांची एक कॅपॅसिटी होती. स्वतःची हिंमत लागते, ताकद लागते ना. आत्मसात करण्याची सुद्धा एक ताकद असते. मी किती बोललो आणि मला आत्मसात नाही करता आलं तर काय उपयोग नाही. अजितदादा हा कार्य सकाळी 7 वाजतापासून त्यांनी आणखी एक, सकाळी साहेब 7 वाजता ऑफिसमध्ये यायचे, रात्री 2-2 वाजेपर्यंत साहेब काम करायचे पवार साहेब, पण सकाळी 7 वाजता ऑफिसमध्ये. ती त्यांची ख्याती होती. तीच्या ती ख्याती, तेच ती पद्धत अजितदादांनी उचलली. सकाळी पहाटे 5 वाजता उठून आवरून सगळं 7 वाजता ऑफिसमध्ये, 7 वाजता दौरा सुरू होतो त्यांचा अजितदादांचा. आणि अजितदादा पुण्यात आहे म्हटल्यानंतर अधिकारी सुद्धा घाबरायचे क्या बाबा कधी येईल त्याचा नेम नाही, कुठल्या कामावर येईल त्याचा नेम नाही. एक अशी दरारा तयार करण्याचं काम अजितदादांनी मोठ्या मेहनतीने, कष्टाने आणि प्रामाणिकपणे केलं. त्याचा फायदा काय झाला? फायदा झाला कार्यकर्त्यांना. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या तालुक्यातलं देऊ, सुनील शेळके आमदार म्हणून निवडून आला. माहिती सगळी त्यांनी घेतली, हा भाजपमधनं आपल्याकडे आला आहे सगळे, पण याची काम करण्याची शैली आहे याच्याकडे. हा लबाड बोलणार नाही, काम करेल, याला पैसे दिले तर काम करेल. आपल्या तालुक्यात त्याने एक एक जी जे गोष्ट, जे काम सांगितलंच दादांना, ते दादांनी मागे नाही, कानामागे नाही टाकलं, ते काम दादांनी केलं. मग तहसीलदार भवन असेल, तळेगावची नगरपालिका असेल, त्यानंतर लोणावळ्याचं हॉस्पिटल असेल, अशी 50-50 कामं. हे रोड आहेत सगळे, आपला वडगावचा सिमेंट कॉन्क्रीट रोड, जास्त कशाला, एक दादांना जी दृष्टी होती, सौंदर्य दृष्टी. आता उदाहरणार्थ वडगावात तुम्ही लाईटचे खांब बसवलेत. लाईटचे खांब म्हणजे लंडन शहरात गेल्यासारखं वाटते, असे दिवे लॅम्प बसवलेत मस्तपैकी. आणि त्याचा दादांचा शेळकेंवर विश्वास, शेळकेचा दादांवर विश्वास, आणि दोघं एकमेकाला धरून काम करायचे. त्याचा फायदा तालुक्यातल्या विकास कामाला आपल्याला झाला. तालुक्यात कार्यकर्ते बांधणीला त्याचा उपयोग झाला.
आता आपल्याला काम काय पुढं टिकवायचं आहे सगळं. अजितदादांनी जे कमवलंय, जे तयार केलं ठेवलंय, ते सगळं टिकवायचं आहे आता. आणि टिकवण्याची क्षमता कोणात आहे हे आता ठरणार आहे, हे काळ ठरवील. पण आज मितीला अजितदादाची उणीव सर्व पक्षात जाणवती. BJPवाले सुद्धा घाबरले, शिंदेगट सुद्धा घाबरला आहे की अजितदादा होता तर म्हणून असं धाडसाने काही ते सर्वपक्षीय माणसं जायचे दादांकडे, दादा हे अमकं अमकं काम आहे, नंतर ते आमचं काम होत नाही. होत नाही का नाही होत? मग मुख्यमंत्र्याचं खातं असो नाही शिंदेचं खातं असो, अजितदादांनी सांगितलं की काम होणारच, अशी एक ख्याती होती. त्यामुळे त्या आमदारांचा, सर्व आमदारांचा, सर्वपक्षीय आमदारांचा अजितदादावर विश्वास होता. असा दादा पुन्हा होणे नाही. असा दादा पुन्हा होणे नाही. असा कार्यकर्त्याला जीवापाड प्रेम करणारा, कार्यकर्त्यासाठी मरमर मरणारा, झटे खाणारा असा दादा पुन्हा होणे नाही. नेता असतो, नेता स्वतःच पाहतो. आता मी पाहतो नेते सगळे, सगळ्या पक्षाचे नेते पाहतो, मला तर फार अनुभव आहे सगळ्यांचा. जो तो आपल्यापुरतं पाहतो, कार्यकर्त्यांचं पाहत नाही. हा दादा असा होता, कार्यकर्त्यांचं पाहायचं, त्याचं काय होतंय, त्याला कोण नावं ठेवतंय, त्याच्यावर कोण आरोप करतोय, याची कधी पर्वाच केली नाही. सर्व पक्षाचे लोक त्याच्याकडं, त्याच्यावर प्रेम असायचे, सर्व पक्षीय. आणि सर्व पक्षाचं लोकांचं, आमदारांचं काम करायचं. आपल्या तालुक्यात दिगंबर भेगडे आमदार म्हणून निवडून आलं. दिगंबर भेगडेच्या एकूण एक कामात दादांनी मदत केली. असे जिल्हा महाराष्ट्रातले अनेक उदाहरणं आहेत जे आपल्या पक्षाचे नाही पण दादांचं नाव काढतात. अशा हा दादा सबंध महाराष्ट्रभर फिरला, विमानाने फिरला, हेलिकॉप्टरने फिरला, सगळीकडे फिरला. शेवट कुठं गेला त्यांनी? बारामतीत. शेवट बारामतीत झाला, पण शेवट चांगला नाही झाला. असा भयानक ॲक्सिडेंट झाला तो. म्हणजे मला राजीव गांधींचा ॲक्सिडेंट आठवतो, त्याचा घातपात झालेला तो आठवतो. चेहरासुद्धा राहिला नाही. म्हणजे मी तर असं म्हणतो की राजीवदा म्हणलं तुमचा चेहरासुद्धा पाहायचा नाही मला आता, जावा तुम्ही. अशा अशा पद्धतीने अजितदादा गेले. अजितदादाचं जाणं हे धक्कादायक, वेदनादायक आणि महाराष्ट्राच्या भविष्याची काळजी करणार आहे. काय होणार महाराष्ट्रात नेमकं? उद्या कोण महाराष्ट्राची अजितदादाची जागा कोण घेणार महाराष्ट्रात, असा एक प्रश्न निर्माण होतो. चिंताजनक, चिंता वाटावी असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज महाराष्ट्राच्या पुढं ही समस्या आहे मोठी. कार्यकर्त्यांना जीव लावणारा, कार्यकर्त्यांना मदत करणारा कार्यकर्ता त्या ज्या भागात काम करतो, ज्या क्षेत्रात काम करतो, त्या क्षेत्रात त्याला नाव लौकिक मिळवण्यासाठी त्याच्या पाठी उभा राहणारा असा नेता महाराष्ट्रात दुसरा नाही, कुठल्याच पक्षात नाही. मी भाजपवाल्यांना मध्ये म्हणलं की यांनी युती केली, शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस. मग त्यांनी आघाडी करताना, युती करताना मावळ तालुक्यात कोण आहे बाबा? मावळ तालुक्यात दोनच पक्ष, राष्ट्रीय पक्ष, काँग्रेस आणि भाजप, सुरुवातीच्या काळापासून. मग मावळ तालुक्यात जर आपण युती केली, काँग्रेसच्या लोकांना, राष्ट्रवादीच्या लोकांना आपल्या बरोबर घेतलं, कॉम्प्रोमाइज केलं, तर जे संघर्ष करत आले सतत त्यांना एकमेकाच्या समोर उभं टाकले, त्यामुळं पक्षाचं नुकसान झालं. आणि त्यामुळं ते भाजपवाले लोक म्हणतात या लोकांच्यामुळं, यांच्या राजकारणापायी आमचं नुकसान झालं. आम्ही 40-40 वर्ष सतरंजा टाकलेत, कष्ट केलेत, पक्ष उभा केला आहे. मला आठवत आहे विश्वनाथ तात्याच्या बरोबर 3 वेळा मी लढलो. विश्वनाथ तात्या कृष्णराव भेगडे पक्ष सोडून गेले, काँग्रेसमध्ये जॉईन झाले. विश्वनाथ तात्यांनी अख्खा पक्ष दाबून धरला मागे. एकही माणूस कृष्णराव भेगडेंबरोबर भाजपतला गेला नाही त्यावेळेला. हे तर रेकॉर्ड आहे. माझा सांगण्याचा मुद्दा असा, कार्यकर्त्यांची काळजी करा, तुमच्या राजकारणाची काळजी करू नका. नेते मंडळी त्यांच्या राजकारणाची काळजी करत कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळं राजकारण खराब होतं. आणि आज राजकारण महाराष्ट्रातलं खराब व्हायचं कारण आहे ही नेते मंडळी जबाबदार आहे त्याला. तो अजितदादा त्याला अपवाद आहे. अजितदादांनी असं कधीच केलं नाही. नेत्यांना सांभाळण्यासाठी पक्षाच्या कार्यकर्त्यांचं नुकसान होईल असं अजितदादांनी कधीच केलं नाही. नेते पण सांभाळले आणि पक्षाचे कार्यकर्ते पण सांभाळले, पण कार्यकर्त्यांना स्थान त्यांनी वरचं दिलं, नेत्यांना दुय्यम स्थान दिलं. कार्यकर्ते सांभाळणं महत्त्वाचं. कार्यकर्ते आहे तर पक्ष आहे, कार्यकर्ते आहेत आपल्याला किंमत आहे, याची जाण ठेवणारा, याचं भान ठेवणारा आणि त्या पद्धतीने काम करणारा असा नेता महाराष्ट्रात पुन्हा होणे नाही.
तसा नेता हा होता एक वसंतदादा पाटील. वसंतदादा पाटील असंच होतं, कार्यकर्ता सांभाळायचा. काय रे, त्यामुळे ते असं असं काम आहे, कोणाकडे? ते मिलिटरी ऑफिसरकडे. अजितदादा, वसंतदादा त्या PL त्या मिलिटरी ऑफिसरला फोन लाव रे. साहेब ते मिलिटरी आहे आपल्या सरकारी, लाव फोन, वसंतदादा बोलतो. फोन लावायचा, त्या मिलिटरीच्या माणसाला सांगणार की असं असं आहे आणि हा आमचा गरीब माणूस आहे, त्याला मदत करा. तो मिलिटरीवाला तिकडून सांगणार, साहेब तो लबाड आहे तो, त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. असू द्या, सगळ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. याला गरीब माणूस आहे, याला बायका पोरं आहे, त्याला मदत करा. नाही म्हणता दादांच्या बोलण्याचा परिणाम व्हायचा समोरच्या माणसाचा. दादा कोणासाठी सांगतात? दादा स्वतःसाठी सांगतायत का? त्या गरीब माणसासाठी सांगतायत, त्याला मदत करू. भावना बदलते. आणि असं काम करणारा हा अजितदादा होता. पवार साहेबांनी असं काम केलं असंच, पण पवार साहेबांची स्टाईल वेगळी आणि अजितदादाची स्टाईल वेगळी. मी भाग्यवान आहे, दोन्ही लोकांच्या बरोबर 20-20 वर्ष काम करण्याची मला त्यांच्या उभारीच्या तरुणपणात नुकताच ते राजकारण राज्यमंत्र्यापासून पाहतो आलो मी पवार साहेबांना. गृहराज्यमंत्री झाले वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळात पवार साहेब. त्यावेळी मी कृष्णराव बेगडे पवार साहेबांकडे गेलो, साहेब या फौजदारची बदली करा. साहेब म्हणाले, अरे ते काय कारण काय बदली करायचं? नाही, फार त्रास देतो तो आमच्या लोकांना. काम असं होतं पवार साहेबांचं, आम्ही जर घरी येईपर्यंत ती बदलीची ऑर्डर आलेली असायची. मी कृष्णराव बेगडे गेलो त्या पोलीस ऑफिसरचं सांगायला, साहेबांनी लगेच त्याच्यावर शेरा मारला, बदली करण्यात यावी, सगळं झालं. 8-10 दिवस झाले खाली येऊन त्याची ऑर्डर झाली नाही. आम्ही पुन्हा गेलो मुंबईला साहेबांकडे, साहेब तुम्ही ऑर्डर काढली ती आली नाही खाली, असं कसं होईल, मी काढलेली ऑर्डर ते ना. बघा त्यांनी बोलवलं त्या अधिकाऱ्याला, ती ऑर्डर खाली गेली नाही, जरा थोडीशी चर्चा करायची होती. चर्चा काय करा, मी ऑर्डर काढली, संपला विषय, चर्चा नंतर करा, पहिली ऑर्डर काढा. ते आम्ही घरी येईपर्यंत ती ऑर्डर आली. हे असं काम करण्याची पद्धत होती पवार साहेबांची. पवार साहेब भाषात सौम्य असायची त्यांचे, राग यायचा नाही. अजितदादा भाषा सौम्य, प्रेम, अधिकाऱ्यांना कधी राग आला नाही अजितदादाचा.
त्यांना माहिती आहे का दादा बोलतो ते खरं बोलतो, दादा सांगतो ते खरं सांगतो, लोकांच्या हिताचं सांगतो. ते जरी त्यांचं कायद्यात बसत नसेल तर ओढून जाणून आणून कायद्यात बसून ते करून देणार. कारण ती स्टाईल, त्या माणसाचा एक आवाका, त्या माणसाचे काम करण्याची शैली, आणि स्वतःसाठी काही नाही ना, लोकांसाठी आहे. आपण महाराष्ट्र सरकार चालवतो कशासाठी? सरकारी नोकर कशासाठी आहे? सरकारी अधिकारी आणि मंत्री यांचा जर मेळ कसा बसायचा? त्यांनी एक एक लोकांनी, अधिकाऱ्यांनी मंत्र्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपण करतोय ते जनतेसाठी करतोय आणि जनतेच्या हिताचं आहे, ते झालंच पाहिजे. अशी भूमिका घेऊन जर काम केलं तर मग ती भूमिका घेऊन अजितदादा काम करत होते. मला चव्हाण साहेबांचं एक वाक्य आठवतंय. चव्हाण साहेबांनी असं सांगितलं होतं मंत्रिमंडळाच्या मिटिंगमध्ये मंत्र्यांना सगळ्यांना, मंत्र्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी होय म्हणायला शिकलं पाहिजे. असं घडतंय आता मला दिसतंय. मंत्री म्हणतो हा केलं काम, हा तुमचं केलं काम, आणि अधिकारी करत नाही, कारण ते नियमातच असतं, चुकीचं सांगताना. मग अधिकाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी होय म्हणायला शिकलं पाहिजे. मंत्र्यांनी सांगायला नाही सगळीच काम होणार नाही, हे होणार नाही म्हणजे हे होणार नाही, आणि मी चुकीचं मी अधिकाऱ्याला सांगणार नाही. ही स्टाईल आधीच होती. त्यामुळं अजितदादावर अधिकाऱ्यांचा पूर्ण विश्वास, आणि जर अधिकारी एखादा अडचणीत आला तर त्याला मदत करण्याची अजित पवारांची भूमिका होती. त्यामुळं अधिकारी अजितदादांचं ऐकत आणि अजितदादांना मदत करत, आणि त्यातनं अजितदादा तयार झाला, महाराष्ट्राचा दादा तयार झाला, महाराष्ट्राच्या तरुणांना मार्गदर्शन करणारा दादा तयार झाला, महाराष्ट्राच्या तरुणांना, महाराष्ट्राच्या नव्या पिढीला आदर्श देणारा, कसं काम करावं राजकारणात असो नाही तर समाजकारणात असो, याचं एक मूर्तिमंत उदाहरण अजितदादांनी उभं केलं. त्यामुळं अजितदादा हे दादा राहिले. अजितदादाच्या लाखोच्या संख्येने मैतीला माणसं येतात, अंत्ययात्रेला माणसं येतात, लाखोच्या संख्येने सर्वपक्षीय माणसं आदरांजली वाहतात. हे सोपं काम नाही, अवघड काम, आणि हे अजितदादांनी केलं. म्हणजे अजितदादाची कमाई ही आहे, ही त्यांच्या राजकीय आयुष्याची कमाई आहे. याचा फायदा त्यांच्या घरच्या लोकांनाही होईल आणि पक्षालाही होईल आणि त्यांना फॉलो करणाऱ्या कार्यकर्त्यांना होईल.
भावपूर्ण श्रद्धांजली अजितदादांना जेवढे आपण अर्पण करू हे सुद्धा अवघड वाटतं. अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली, कैलासवासी अजित पवार, हे सुद्धा लिहायला बोलायला अवघड होतं, पण वस्तुस्थितीला सामोरं जावं लागतं म्हणून बोलायचं. हे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.